मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबर रोजी होणार आहे. आता नुकत्याच झालेल्या महाचक्रव्यूह टास्कनंतर विजेत्याला किती रक्कम मिळणार याची माहिती समोर आली आहे. याच दरम्यान शिव ठाकरेचे एक जुने वक्तव्य चर्चेत आले आहे. 10व्या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा ग्रँड फिनाले होणार आहे. शेवटच्या टप्प्यात घरात महाचक्रव्यूह टास्क झाला. यात स्पर्धकांना 25 लाख रुपये जिंकण्याची संधी होती, पण या टास्कमध्ये 16,40,000 रुपये स्पर्धकांनी गमावले आणि आता विजेत्याला फक्त 8,60,000 रुपये इतकेच मिळणार आहेत. ही रक्कम खूपच कमी आहे. मराठमोळा shiv thakare bigg boss marathi 2चा विजेता होता. त्याला 11 लाखांच्या जवळपास पैसे मिळाले होते, असं त्याने एका मुलाखतीत सांगितलं. बिग बॉस मराठी जिंकल्यावर जे पैसे मिळतात त्यातले अर्धे सरकारने नेले. 25 लाख होते, त्यातले 8 लाख 2 स्पर्धक हरल्यामुळे कमी झाले. माझ्यासाठी उरले फक्त 17 लाख. त्यातले माझ्या बँक खात्यात 11.5 लाख रुपये जमा झाले. मला माहीत नव्हतं की शोमध्ये मिळतात त्या कपड्यांचे पैसे द्यावे लागतात, स्टायलिस्टची फी द्यावी लागते. आई-बाबा पहिल्यांदा विमानाने प्रवास करून आले होते, तर त्यांच्या तिकिटाचेही पैसे द्यावे लागले, असं शिव म्हणाला होता. 25 लाखांपैकी शिवला फक्त 11.5 लाख रुपये मिळाले. त्या तुलनेत पाचव्या पर्वाच्या विजेत्याला फक्त 8,60,000 रुपये इतके मिळणार आहेत. कोणत्याही कारणाने ही रक्कम वाढली नाही आणि शिवने म्हटलं त्याप्रमाणे सगळे डिडक्शन होत असतील तर या पर्वाच्या विजेत्याला 8,60,000 रुपयांचे निम्मेही पैसे मिळणार नाहीत. पाचव्या पर्वाच्या विजेत्याला नेमके किती पैसे मिळणार ते ग्रँड फिनालेमध्येच कळेल. माहिती आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.